गाईस, तर खूप दिवसांनी मी बाहेर फिरायला चालली आहे. तुम्हाला पुढे समजेलच की मी कुठे चालले. तर माझ्यासोबत वहिनी आहेत. वहिनी, हाय.
हाय.
आणि आम्हाला वहिनींना आणि आम्हाला स्पेशल दादा घेऊन चालले आहेत. दादा, हाय.
हाय.
तर दादा आणि दादांचा बाबू, आम्ही सर्व चाललोय आता.
हाय कर. हाय कर, हाय.
हाय बोल रियांश.
हाय हाय बोल. हो, बोल ना हाय.
तर आम्ही तुम्हाला रियांशची मजा मी दाखवणारच आहे. तर आता आम्ही चाललोय. आता बघूया, आम्ही 5ला तर निघालोय. आता तिकडे कितीला पोहोचतो ते पण बघूया. Let's go, bye.
चाललोय फिरायला.
बोल, फिरायला फिरायला. मग काय खातोय तू? उज्जैनला.
बाप्पा करायला.
आम्ही इकडे जेवायला थांबलोय आणि रियांश, रियांश, हाय का रियांश? त्याला गेम दिसला तर तो पळाला. I I I, इकडे बघ. हाय बोल पहिला. हाय बोल, हाय बोल. बोल, जेवले का? आम्ही आता इंदोरपर्यंत पोचलोय आणि आम्ही इकडे आज राहणार आहेत आणि so tired, so too much tired today. जाम थकल्या हो. काय माहिती नाही. मला तर बस आता झोपायचं आहे, मला जेवण पण नको. आता आम्ही जाऊ आणि सगळेजण ब्रेकफास्ट करू. पक्की थकल्या हो. तर इकडे आमची व्हेज पार्टी सुरू आहे. हाय बहिणी. तर आता आम्ही खातो. हे काय आहे? पनीर आणि मशरूम. बाबू, काय खातोय? काय खातोय? गाईज, काल खूप थकलेलो. आता फ्रेश होऊन आत्ता आम्ही निघतोय उज्जैनसाठी डायरेक्ट, कारण का खूप प्रवास केलेला आणि आम्ही स्टेसाठी एमपीमध्ये थांबलेलो. आता इंदोर क्रॉस करून डायरेक्ट आम्ही चाललोय महाकालला, उज्जैनला. Let's go. So आता आम्ही निघालोय. कुठे चाललोय आपण?
उज्जैन.
तू काय करणार तिकडे जाऊन?
बाप्पा. कसा देव बाप्पा करत? हात जोडून दाखव.
आता आम्ही पोचणार.
असं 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 हात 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 जोड, असा हात जोड.
कसा बाप्पा करणार दाखव.
असं करणार. कसं दाखव.
असं करणार. बघते हा, तिकडे गेल्यावर काय करतो.
Continue for 1.5 kilometers.
मग तो म्हणतो.
फायनली आम्ही उज्जैनला आलोय.
अरे, आपण मंदिरातच आलोय वाटतं. हो.
मला पण आता डाऊट. आम्ही उज्जैनला तर गेलेलो, पण आमचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे ना दादा?
हो.
तर दादा, दर्शन किती वाजता आहे आपला?
4.
कालभैरवचं दर्शन आमचं 4 वाजता आहे. सो आम्ही तिथपर्यंत सॉरी, हा, कालभैरवला आलोय.
काल भैरवला आलोय.
उज्जैनचं दर्शन 4ला आहे. चला जाऊया. ऊन खूप आहे बाबा. आमचं बाबू हाय कर.
ए, हाय कर, हाय कर. नाही तिथे.
वहिनी, ऊन जास्त लागतंय ना?
चला, इथनं जाऊया.
बाबा, ऊन बघ, खूप ऊन आहे. इकडे येताना तुम्ही कॅप आणि सनस्क्रीन पहिला घेऊन या, कारण की MP मध्ये ऊन, सूर्य जरा जास्तच तापलाय. <laughs> वन कर मारते बघा कसं. हे बघा. <laughs> आधी इकडे दारू वगैरे भेटायची, आता नाही भेटत प्रसादासाठी. कालभैरव मंदिर आणि गर्दी गर्दी है. और कालभैरव मंदिर. कालभैरव मंदिर. बाबू, कुठे आलो आपण?
ये महाकाल, महाकाल.
कालभैरवला बोल, कालभैरव.
काल भैरव.
आता हे आम्ही देवाला देणार. हा आहे तो देव कालभैरव.
ए मासा. साइड में हो जाओ भैया.
आता आपलं कालभैरवाचं दर्शन झालं ना दादा?
हो, एकदम छान.
वहिनी?
हे उतर प्रसाद.
आता आपण चाललो उज्जैन ना?
उज्जैन.
आता आम्ही चाललो महाकालचं दर्शन घ्यायला.
बाबा के नगरी में.
हा.
चलो.
हे आहे काळभैरवांची दीपमाळ आणि इकडे छोटस दत्त मंदिर आहे.
खड़ा होइए.
एकमुखी दत्त मंदिर, जे कालभैरवच्या बाजूला आहे.
उठो.
हे कोणचा धागा आहे?
काल भैरव जी का रक्षा सूत्र है.
धागा असतो अष्टरक्षकांचा, मी पण बांधला.
भानु शशि भूमि बुध गुरु शुक्र शनि राहु केतु.
उज्जैन में आ गए हम. कुठे आलो बाबू आपण?
उज्जैन.
बाबू, बाबू.
तिकडे बघ, सांग.
रियांश.
सायकल घेऊ.
कुठे आलो आपण?
उज्जैन.
कुठे आलो आपण? बाप्पा करायला ना?
बाप्पा कसं करतात तिला दाखव. तिकडं तिकडं दाखव.
इकडे दाखव, माझ्याकडे दाखव. Very good. गाडीतून उतरलं उतरलं आमचं शंकराचं दर्शन झालंय, ते पण उज्जैनमध्ये. आता फायनली उज्जैनला आलो. नेक्स्ट वॉल बघू शकता, इकडे शंकराचं काय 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 दाखवलंय. आता मस्त असा वॉल आहे. भारत माता मंदिर आहे उज्जैनमध्ये. गाईज, एवढं ऊन आहे ना. वहिनी, वहिनी, वैताग आला ना उन्हात? खूप जास्त ऊन आहे, काय करावं असं पण वाटत नाही. आता आमचं दर्शन जरा VIP होतंय म्हणून आम्ही जरा थांबलोय, पण ऊन बघूनच डोकं दुखतंय. ऊन खूप जास्त आहे. आम्हाला डायरेक्ट दर्शन आहे. दादांचे कोणतरी फ्रेंड आले आणि आम्ही चाललोय आता दर्शनासाठी सर्वजण. ओय ओय वहिनी पण इकडे. ऊन खूप लागते, वैतागलोय आम्ही अर्धे. फायनली आम्ही आता इकडे अजून फिरतोय फिरतोय फिरतोय. चार माणसांना घ्यायला पाच माणसं आल्यात. <laughs> काय रे बाबू, चार माणसांना घ्यायला पाच माणसं आल्यात, ते पण उज्जैनमध्ये. दुर्लभ दर्शन. आम्हाला होल्डला थांबवलंय VIP दर्शनवाल्यांना. वहिनी, आता तरी बरं वाटतंय का? आम्हाला VIP entry इकडून भेटली. दादा पिसळलाय. दादा, चला आता आम्ही दर्शनाला चाललोय, ते पण गडबड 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 गडबडमध्ये. वहिनी कंटाळे, कारण की आम्ही अजून जेवलो नाही. 5 वाजले आणि आम्ही आता चाललोय दर्शनाला. Let's go. Guys, बघू शकतात की उज्जैन आम्ही मंदिरात कुठून कुठून चाललोय. बघा, तळ आहे आणि आमची एंट्री जरा दुसरीकडूनच चालली आहे. झुक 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 झुक. दादा बोलतो थोडा लवकर चला. फायनली आम्ही मंदिरात चाललोय आता सर्वजण. वहिनी.
महाकालचं मंदिर आहे बघा, महाकालेश्वर.
पण पुढे जाणार आहे.
महाकालेश्वर.
हे इकडे पुढं.
चलो दीदी, साइड में मुझे में जाते. अगं ते सांगतील.
अभिषेक सुरू आहे ना आता.
ये मला तुम्ही ब्लॉक मध्ये करू.
हा, फायनली दादांचं दर्शन झालंय. वहिनी, तुमचं पण दर्शन झालं.
हे उठून उठून येतो इथं. हे बाप्पा बघ ना.
खूप छान आणि मस्त असं आपलं दर्शन झालं है ना दादा?
और सबके ले लो एक साथ.
आणि आ जाओ ना. तर या दादांमुळे आमचं महाकालचं दर्शन एकदम मस्त आणि छान झालं आणि आम्हाला डायरेक्ट VIP दर्शन दिलं दादांनी.
बोले तुम्हारे वजह से हो गया था.
खूप भारी वाटलं दर्शन. तुम्हाला कसं वाटलं दादा?
एकदम छान.
तिकडून असं असं मंदिर आहे आणि इकडून अशी मंदिराची एंट्री आहे, म्हणजे VIP entry आम्हाला इकडून होती. बाकी मी नाही, मी पहिल्यांदाच आले आणि मी फिरली आहे. तुम्हाला एवढंच दाखवू शकते की मंदिर महाकालचं मागून असेल.
बाप्पा कर, बाप्पा कर.
ये कौन सा मंदिर है?
माँ अन्नपूर्णा, अन्नपूर्णा मंदिर
हाँ, ये अन्नपूर्णा. हे बघा, ये क्या है? ये क्या है?
ये वीरभद्र महाराज.
वीरभद्र.
अच्छा, ये मंदिर में ही है.
हाँ मंदिर
महाकालच्या मंदिरात आहे हे ज्योतिर्लिंग. <laughs> दादा, दादा आमच्या ब्लॉग मध्ये लय इंटरेस्ट आहे दादा ना.
तसं त्र्यंबकेश्वरचं
आता आपण इकडे आपण जाऊया, परवा जाऊया.
कुशावर्त कसं आहे?
रामेश्वर महादेव आहे तिकडे आणि कोटेश्वर महादेव.
ये है ना कोटेश्वर महादेव है.
हाँ
जैसे वो वित्त मंत्री रहते हैं ना, ऐसा वो ये कोटा देते हैं बाबा महाकाल को.
हाँ हाँ हाँ,
जब जाके सारी जनता की मनोकामना वो बाबा भंडार भरते हैं.
अच्छा, ये मतलब असली मनोकामना इधर मांगनी चाहिए.
ये कोटेश्वर महादेव है.
कोटेश्वर महादेव.
हाँ,
जो सबका कोटा पूरा करते हैं महादेव बाबा महाकालेश्वर।
सब
अच्छा,
हाँ, पहले यहाँ होती है, यहाँ पहले यहाँ होती है, फिर
प्रथम पूजा इनकी होती
इनकी इनकी पूजा होने के बाद उनकी होती है.
महाकाल।
पहिल्या या ज्योतिर्लिंगाची पूजा होते, मग त्या मंदिरात असणारे ज्योतिर्लिंग.
इसको कोटी तीर्थ बोलते हैं.
इसको कोटी तीर्थ बोलते हैं.
मैं साइड में हो जाऊंगा, मोबाइल मांगा फिर आप ही।
अच्छा,
राहू दे ग.
ये कौन सा कुंड है दादा?
ये अति प्राचीन कुंड है बाबा महाकाल के प्रांगण में. और यहाँ पे मतलब जो भी दर्शन करने आते हैं मिलते हैं कुंड में.
अच्छा,
और बाबा के बहुत पुराना कुंड है, प्राचीन काल से बाबा के साथ का ही कुंड है.
पानी गंदा हो रहा है थोड़ा सा।
हाँ वही मैंने क्या
जूना महाकाल मतलब ये जो बाबा की स्थापना।
कोटेश.
ए, इकडे तिकडे नाही जायचं.
हे मेन शिखर आहे महाकालच्या मंदिराचं.
घे रे बघा.
अब जैसे अपन मंदिर के दर्शन करने आते हैं, अगर अंदर अपने दर्शन ना भी होते हैं तो आप शिखर का दर्शन कर सकते हो.
हाँ. अच्छा, हाँ हाँ.
इसको बोलते हैं शिखर दर्शनम पाप नाशनम. मतलब पाप नाशनम मतलब आदमी अगर शिखर का दर्शन भी कर लेता है तो उसके पाप छिन्न हो जाते हैं.
शिखर दर्शनम पापनाशनम. महाकालला येऊन सगळीजण महाकाल मंदिरात दर्शन घेतात, पण आता जे आम्ही घेतोय ते आहे एकदम पुराणी, म्हणजे पुराणी पिंडी महाकालची, जुनी, एकदम जुनी पिंडी जी होती त्या मंदिराचं दर्शन घ्यायला आपण चाललोय. आणि ते ओरिजिनल पिंडी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. वृद्ध कालेश्वर मंदिर म्हणजे कालेश्वर आणि महाकालचं वृद्ध म्हणजे आधीचं, हे मागेच आहे. सॉरी.
जन्ममृत्युजराव्याधिपीडितं कर्मबन्धने अवन्तिकायां वेदावतारा मुक्तिप्रदानाय सच्चिदानामकालबन्धो रक्षार्थं वन्दे महाकालमहं सुरेशं. द्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिः देशाय सर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजय महाकाल त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं बलपुत्रं वन्दने महाकालेश्वराय ते नमः. सर्वतीर्थजल स्नानं समर्पयामि. शिवाय शिवधराय च नमः. महाकालेश्वराय ते नमः. सर्वतीर्थस्नानं ओम नमः शंभवाय शमयोवाय.
हा बघा रियांश नंदी सोबत खेळतोय.
ए इकडे बघ, ए इकडे बघ रे.
हाय, कोण आहे ते? बाप्पा कोण आहेत?
बाप्पाला भेट.
किधर से घुसे थे और किधर से निकल रहे हैं. हा नेमका हा प्रवेशद्वार आहे. बघू शकता तुम्ही शंकर भगवान.
भगवान,
काय झालं दादा?
शंकर भगवान असं बोल.
अच्छा, दादा म्हणतात शंकर भगवान बोल. त्यांचे तीन रूप इकडे दाखवलेत, पण आपलं ते तिन्ही रूप आपल्याला नीट दिसणार नाही. आणि इकडे गणपती बाप्पा आहे. मस्त असं गार्डन सारखं केलंय बघा ना. वहिनी भारी आहे ना. इकडे पण शंकर शेषनागावर बसलेला दाखवलंय.
भारी केलं असं गार्डन बघा. गजासूर संहार, नीट बघा हा. आणि हे महाकाल लोक, हे मी तुम्हाला पूर्ण दाखवते. प्रत्येकाचं वाहन बघू शकता तुम्ही, वेगवेगळं आहे. असे शॉप आहे बघा, कवड्याच्या माळ बघा. बाई काय प्रकार हे बघा, काय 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 आहे. आता पडलेस.
नाही, ज्यूस वगैरे घेऊ आणि निघू.
ज्यूस प्यायचा.
या पे ना.
इकडे बघा डमरू आहेत. अरे हा नको आहे का तुला? होय. मध्ये भारत माताचं पण खूप छान आणि मस्त असं मंदिर आहे, भारत माता मंदिर. आता मी वरती ना जात आहे, तुम्हाला खालूनच दाखवत आहे. भारत माता की जय. आणि इकडे पूर्ण इंडियाचा मॅप दाखवलाय. इंडियाच्या मॅपवर जिकडे जिकडे ज्योतिर्लिंग वगैरे काय काय आहे ते सगळं दाखवलंय. अमरनाथ पण आहे. पुण्यभूमी भारत. गाईज, मी एकविरेच्या पालखीवरून आली होती. एकविरेची पालखी झाली आणि मी इकडे आली होती म्हणजे घरी. आणि अचानक मला दादा वहिनींनी बोलवून घेतलं की चल म्हणे फिरायला जायचंय. आणि काय माहिती मला अचानक मी पण घरात कंटाळा आला म्हणून निघाली. पहिला आमची मस्ती सुरू होती की जायचंय जायचंय, असं काही कन्फर्म नव्हतं. बट मी लाईफमध्ये पहिल्यांदा महाकालला फायनली आली. आणि म्हणजे बोलतात ना, एक महाकालचा बुलावा येतो आणि महाकाल बोलवून घेतो, तसं माझ्या बाबतीत घडलं. आणि घडलं तर घडलं, VIP दर्शन होऊन मला अक्षरशः मंदिरात फोटोजसुद्धा काढायला भेटले. इथपर्यंत आज माझ्यावर महाकालने कृपा केली आणि खूप सुंदर आणि छान असं महाकाल मला बरं वाटलं. आणि मी परत येणार, जरूर आऊंगी महाकाल से मिलने. बाय. खूप आवडलं मला, मला स्वतःला महाकालचा बुलावा आला. ते बोलतात ते खरं आहे actually. Thank you so much, आपने हमें बहुत महाकालेश्वर वगैरह सब घुमाया. तरी दादांचे मित्र यांच्यामुळे आमचे दर्शन खूप छान झाली.
अरे तर मुंबई नायगाव असं काहीतरी बोल.
बोलते की थांबा ना.
काय बोलतो?
मृत्युंजय द्वार.
आता इंदोरमध्ये आलो आणि इंदोरमध्ये कसलं तरी मंदिर दिसलं आपल्याला. मस्त मंदिर, भारी आहे. कनकेश्वरी माता मंदिर. काय आहे हे रियांश? हे काय आहे?
रियांश, हे याला काय बोलतात?
हे काय आहे? हा, फ्रेंच फ्राईज.
तू वरती बस. गेले रियांश, मस्त तिला खाऊ द्या.
हरा भरा कबाब हरवी हिरवेच नाही.
दे ना एक एक. नाही आपले.
पास्ता. हे काय कोल्ड कॉफी ना? ए ए रियान, हे कसं आहे?
थोडं
छान आहे.
थांब नाही.
वहिनी, घ्या ना पास्ता, घ्या त्याच्यातला. फायनली रात्रीचे 11 वाजलेत आणि आम्ही स्टेसाठी इकडे आलोय. ॲक्च्युली कालभैरव आणि उज्जैन फिरून आम्ही इंदोर पण नाश्ताच केला. आता उद्याला जाणार ओंकारेश्वर. सो आम्ही आता इकडे आलोय. Bye bye guys. आजचा आमचा स्टे आहे इंदोर. थकले मी जाम बेकार. एक साईडला एडिटिंग सुरू आहे.